नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साधारण 9 वाजलेत. गावाकडे आहोत आपण. तुळशीच्या लग्नासाठी खास आलेलो. तुळशीच्या लग्नाचे वगैरे व्हिडिओ बघितलेत आणि म्हणजे गेल्या दिवाळीच्या नंतर डिसेंबर 2024मध्ये आपण घराच्या बांधकामाला सुरुवात केलेली आणि डिसेंबर जानेवारी 2 महिन्यात आपले बांधाच्या कामामध्ये गेले. त्याच्यानंतर फेब्रुवारीपासून घराला सुरुवात झाली. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्टमध्ये गणेशोत्सवामध्ये आपण साधी एक गणेशपूजन केलेलं आहे आणि घरी आलेलो आहे. पूजा वगैरे बॅलन्स आहे आपली. तर गेले वर्षभरात घराचे जेवढे अपडेट्स देता आले तेवढे देण्याचा प्रयत्न केला आहे आणि या सर्व अपडेट्स देताना बऱ्याच जणांचा एक आपुलकीचा, उत्सुकतेचा किंवा मला वाटतं पुढील प्लॅनिंग करण्यासाठीचा एक खास प्रश्न म्हणजे घराला बजेट किती गेलं. तर आज आपण एक खास व्हिडिओ करतो आहे. ॲक्च्युली घराच्या बजेटचा व्हिडिओ बरेच दिवस मी केला नव्हता, तर त्याची कारणं मंडळी बरीच आहेत. कारण कसं आहे, एखादं काम मी स्पेसिफिक सांगितलं की बाबा हे 10,000त होतं किंवा हे 20,000त होतं, तो समोरचा जो कारागीर आहे तर कारागिराची पण काही कॅल्क्युलेशन्स असतात. म्हणजे कसं आहे, त्याचा एक फिक्स रेट असतो बा हे हे हे, त्याच्यात आपण मग तोडमोड करून एक अप्रॉक्सिमेट काहीतरी आपला एक अमाऊंट येते, ती अमाऊंट आपण सगळ्यांना नाही सांगू शकत ना, त्या कारणाने आपण एक अप्रॉक्सिमेट सांगणार आहे. म्हणजे अंदाजे लगभग लगभग जो काही खर्च आला तो मी सगळा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण एवढं नक्की, जर तुमच्याकडे वेळ असेल, जर तुम्ही त्या कामाच्या वेळेला स्थानिक तिथे हजर असाल, मटेरियल तुम्ही आणू शकताय, अचानक जरी मटेरियल लागलं तरी तुम्ही धावपळ करून ते तिथे आणू शकताय, तर नक्कीच तुम्ही स्वतः ते काम करा, जसं मी केलं आहे. म्हणजे आपण फाडी लावली, जे चिरे लावले, तर चिरे लावणारे आपले गावातलेच होते. त्याच्यानंतर प्लास्टर जे केलं, प्लास्टर करायला वेगळा माणूस होता, स्लॅब घातलं ते वेगळे होते. त्याच्यानंतर अशी वेगवेगळी कामं आपण वेगवेगळ्या माणसांकडून करून घेतली, ती कधीही योग्य, पण त्याच्यासाठी तुमच्याकडे वेळ हवा. आणि असं जर खेडेगावात वगैरे घर बांधतायत तर भरपूर वेळ हवा, कारण एखादी गोष्ट पटकन मिळत नाही, बऱ्याचशा गोष्टी होतात, तर ती काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जर वेळच नसेल तर मग 2-3 लाखाचा फरक पडतो, नाही असं नाही. आता आपलं घर जेव्हा आपण बांधलं तेव्हा बऱ्यापैकी मी शनिवार रविवार किंवा जेव्हा जेव्हा जमत होतो तेव्हा गावाला होतो आणि प्रत्येक गोष्ट मॅनेज करत होतो, त्यामुळं बजेट त्यावाईज गेलं. त्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला देणारच आहे. तर मंडळी आपलं 2 फेजमध्ये काम चालू आहे. जे गेल्या वर्षी तुम्ही काम बघितलं जे वर्षभरात, ते खालचा जो बेस होता तो बेस आपला म्हणजे आता 90% झाला आहे. हे वरच्या बाजूचं आणि समोरचे जे तुम्हाला जागा दिसते तर ते प्लास्टर फक्त बाकी आहे. ते पावसामुळं आपण बॅलन्स ठेवलेलं आहे. एकदा का पाऊस पूर्ण गेला ना की ते प्लास्टरचं काम आपण चालू करणार आहे. तर सध्या तरी आपण ह्या घराला काय खर्च झाला साधारण त्याचा तुम्हाला मी आज जरासा आढावा देतो आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला किती फायदेशीर राहील तो काय माहिती नाही, पण बऱ्याच जणांची क्वेरी होती की काय खर्च गेला, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ करतो आहे. गावाकडे जरी म्हणजे हा नोव्हेंबरचा महिना असला ना तरी पाऊस भरपूर पडतो आहे. आज सकाळची वेळ आहे, मगाशी ऊन होतं पण आता बघा काळे ढग अचानक आलेत. तर मंडळी एक लिस्ट काढले मी, त्यानुसार तुम्हाला एक अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. तर स्टार्टिंग आपली जी सुरुवात होते ती घर कोसळण्यापासून किंवा पाडण्यापासून किंवा बऱ्याच गोष्टी बोलतात. तर ती जी सुरुवात होती तर आमच्याकडे कसं आहे, भावकी येते. पहिला दिवस असतो तो भावकी येते मदत करायला. मग जी काही बेसिक त्यांची मजुरी असते ती द्यावी लागते, किंवा काही जणांच्या इथे वाडीमध्ये तिखट जेवण असतं, मजुरी देत नाहीत, त्यामुळे स्टार्टिंगचा जो खर्च असतो थोडा कमी असतो. पण तरी पण म्हणजे घर आपण जे पाडलं तर जे कोसळण्याचा जो काही खर्च होता तो साधारण एक 10,000च्या आसपास गेला. कारण पूर्ण म्हणजे जमीनदोस्त करावं लागतं, सगळं सामान काढावं लागतं, ते विटा काढावं लागतं, त्याच्यानंतर बाजूची जी काही जागा होती ती साफसफाई करावी लागते. ह्या सगळ्या गोष्टीला गडी लागतात. आमच्याकडे पुरुषांची मजुरी साधारण 500 रुपये आहे आणि लेडीजची 200-250च्या आसपास आहे, कारण कामानुसार ते डिपेंड आहे. जी हेवी मटेरियलची कामं असतात, हेवी कामं असतात ते पुरुष लोकं करतात, तर त्यानुसार ती मजुरी आहे. तर त्यानुसार साधारण 10,000 रुपये आपले घराचं बांधकाम सुरू व्हायच्या अगोदर घर पाडण्यामध्येच गेले. त्याच्यानंतर मंडळी पुढे जोडत जावा, हे 10,000 पाहिजे तर मी सगळ्या शेवटला डिटेल्स देईन. त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला चौथरा घालायचं होता तर बांधाचा मी अपडेट देत नाही याच्यामध्ये, बांधाचा मी खर्च नंतर जोडेन, तर घराचा फक्त अपडेट देतो आहे. तर जेव्हा चौथरा खणायचं होतं ना तर चौथरा खणताना बरेच दिवस गेले, कारण झालं काय, आपला एक बाजू आपल्याला करायची नव्हती, बाकी ज्या 3 बाजू होत्या त्या चौथऱ्याच्या आपल्याला प्रॉपर खणून परत त्याची चरी काढून त्याच्यामध्ये गच्ची करणं म्हणजे दगड्या टाकून प्रॉपर ते मजबूत बनवणं, ह्या सगळ्या गोष्टीला पण एक 10,000 रुपये खर्च झाला. आणि त्याच्यानंतर मग पुढचं ॲक्च्युअल घराचं काम आहे ना ते सुरू झालं. तर घराचं बांधकाम करताना तुमचा जो पाया असतो त्याला आपण चरी काढून जो चौथरा बांधतो ना, आता हे आपलं लोड बेरिंगवालं घर आहे, गावच्या पट्ट्याला आहे ना तुमच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत. एक तर डायरेक्ट तुम्ही पिलर टाकून घर उभारू शकता, दुसरा आहे लोड बेरिंग. लोड बेरिंग आणि कॉन्क्रीट जे घरं आहेत ना दोघांमध्ये थोडा कॉस्टिंगचा फरक पडतो. आता आपलं गाव आहे ना पूर्ण कातळच आहे. म्हणजे जर तुम्ही माझे बांधाचे व्हिडिओ बघितले असेल ना त्यावेळेस वरची आपण जी जागा क्लीन केली तेव्हा तुम्हाला कळालं असेल ते आमच्याकडे काही साधारण आपण 10-15 फूट जर खाली गेलं तर कातळ लागतो, म्हणजे कातळांवरती आपली ही घरं आहेत. तर इकडे शक्यतो लोड बेरिंगनेच घरं बांधतात कारण ती मजबूत असतात. पण जर एकदमच मातीचा परिसर असेल तर तुमच्याकडे ऑप्शन आहे की पिलर टाकून कॉन्क्रीटचा जो बेस असतो त्यानुसारच घर बांधावं. ते ऑप्शन्स तुमच्याकडे आहेत. थोडासा आपल्याकडे फरक पडतो आणि तेवढी गरज नसते म्हणून लोड बेरिंगने घरं बांधली जातात. तर सुरुवात आपली झाली चौथऱ्यापासून. चौथऱ्याचं कसं असतं माहिती आहे, गावाला फुटांवरती मजुरी असते. तर ते पण एक साधारण आहे ना, आपला पूर्ण पण नव्हता चौथरा, खालच्या बाजूचा चौथरा आपला तसाच आहे, पुढचा अर्धा चौथरा तसाच होता. तर बाकीचा जो काही चौथरा झाला त्याला साधारण आपण पकडूया एक 10-1 हजार रुपये मजुरी गेली. तर असं हे चौथरा झाल्यानंतरचं बेस जे काम होतं तर ते बेस आपला झाला, चौथरा उभा राहिला. त्याच्यानंतर मग पुढच्या बांधकामाचे जे काही अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत आलेले होते. तर त्याला जे काय मटेरियल लागलं तर मटेरियल किंवा मजुरी किती लागली ती जरासं मी अपडेट करण्याचा प्रयत्न करतो. सर्वात पहिलं मंडळी जेव्हा बजेट सांगतोय तर आपला जो बेस घर आहे म्हणजे जे आतला घर आहे ना तो 21 बाय 30चा आहे आणि पुढची पडवी आणि पाठची पडवी जर आपण पकडली तर 21 बाय 46चं आपलं पूर्ण घर आहे. तर त्यानुसार तुम्हाला अपडेट येईल. म्हणजे जो आपला स्लॅब झाला आहे तो 21 बाय 30वर झाला आहे. आणि जे समोर तुम्हाला हे दिसतंय ना छप्पर कौलांचं, ते पाठचं आणि पुढचं दोन्ही पकडलं तर मग 21 बाय 46चं आपलं घर आहे. तर मंडळी जेव्हा पहिली गोष्ट येते चौथा झाल्यानंतर फाडी, तर फाडी जे लावणारे होते तर म्हणजे जास्तीत जास्त आपल्या पंचक्रोशीतील किंवा गावातील लोकांना रोजगार मिळावा या उद्देशाने आपण हे घर बांधलं होतं. बांधतानाच ते मनात होतंच. तर फाडी आपले लावणारे गावातलेच होते. तर फाडीचा रेट साधारण आहे ना 22चा वगैरे आहे, 20-22चा हिशोब आहे पर फाडीला. म्हणजे फाडी आपण विकत आणतो तर आपल्याला साधारण आहे ना 10 ट्रक फाडी लागली 21 बाय 30च्या घराला, कारण आपण हाईट 9.5ची ठेवले. तर 10 ट्रक म्हणजे एक ट्रक असतो 400 फाडीचा, तर आपल्याकडे एक ट्रक येतो 6,500 रुपयाने. मी गेल्या वर्षीचा रेट सांगतो आहे, यावर्षी कदाचित तो वाढू शकतो. तर 6,500च्या हिशोबाने 10 ट्रकचे झाले 65,000. तर 65,000 फक्त आपल्याला फाडीला गेले. जो मंडळी भिंती बांधायचा जो फाडी लावायचा खर्च होता तो साधारण आपल्याला 20 रुपयाच्या हिशोबाने पडला. तर 2000 इंटू 20 40,000, तर त्याचे 40,000 रुपये गेले. त्याच्यानंतर मग मटेरियल आलं पुढचं, कारण जेव्हा फाडीला लावत होतो ना तेव्हा 2 रिंग टाकलेले आहेत आपण एक खाली रिंग आहे, जर तुम्हाला एका तिकडचं प्लास्टर अजून बाकी आहे तर तुम्हाला समजून जाईल. 2 रिंग आपण टाकल्यात, कारण या रिंगचा फायदा काय, एकतर लोड घेते सगळा स्लॅबचा, दुसरं म्हणजे हे भूकंपासाठी खूप फायदेशीर असतात या रिंग, म्हणजे लोड एकदम मॅनेज करतात. तर ही एक खालची रिंग झाली जी आपण चौथऱ्याच्या वर दिलेली आहे. त्याच्यानंतर विंडोच्या वरती इथे एक बघा रिंग आहे, हे जे लॉफ्ट आहेत ना, लॉफ्टला पकडूनच लॉफ्ट पण त्या रिंगमध्येच आले आणि त्याच्यावरती मग स्लॅब आला. तर ह्याला जे काही मटेरियल लागणार होतं ते आपणच आणलं आहे. तर याचं म्हणजे जे काही मटेरियल लागलं ना, हे सगळं रिंग आणि वरच्या स्लॅब, तर त्याचं मटेरियल साधारण आपल्याला 3.5 लाखाचं मटेरियल गेलं. म्हणजे त्याच्यामध्ये वाळू आली, खडी आली, त्या स्टील आलं, सिमेंट आलं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. फक्त मटेरियल सांगतोय तुम्हाला, मटेरियल 3 ते 3.5 लाखापर्यंत आपलं मटेरियल गेलं. आणि जी मजुरी होती ती साधारण 1,20,000च्या आसपास मजुरी गेली, म्हणजे त्याच्यामध्ये 2 रिंग आले आणि स्लॅब आला. तर असं हे खर्च, मेन खर्च झाल्यानंतर आपलं घर रेडी झालं. त्याच्यानंतर आपण पुढे कामं चालू केली, त्याच्यामध्ये लादी आली, कडप्पा, मार्बल, ग्रॅनाईट, ते मटेरियल साधारण आपलं ना 1,20,000 1,30,000पर्यंत ते मटेरियल गेलं. फक्त मटेरियल बोलतो आहे मी. त्याच्यानंतर वाळू आणि सिलिका वाळू. आता प्लास्टर आणि लादीसाठी नॉर्मल वाळू पण लागते आणि सिलिका वाळू पण लागते. तर नॉर्मल जी वाळू होती तर त्याच्यामध्ये आपल्याला साधारण 4 ट्रक नॉर्मल वाळू लागली. जी नदीची वाळू असते ती आपल्याकडे साधारण आमच्याकडे रेट आहे, गेल्या वर्षीचा रेट 5,500 होता, तर ती साधारण 22,000 वगैरे त्याचा अंदाज गेला. सिलिका वाळू गेल्या वर्षीचा रेट आहे 9,000, तर ती आपल्याला 27,000ला 3 ट्रक लागले त्याचे, म्हणजे 3 ब्रास, ट्रक नाही बोलत त्याला, ब्रास बोलतात, 3 ब्रास लागली, ते 27,000 गेले. आणि सिमेंट बऱ्यापैकी लागलं, म्हणजे 40-50 गोण्या लागल्या, तर सिमेंट 360-370 रुपयाने वगैरे आहे. तर ते आपल्याला साधारण पडलं 350च्या हिशोबाने वगैरे, जास्त घेतलं तर 10-1 रुपये कमी करतात, तर ते साधारण 20,000 वगैरे सिमेंटमध्ये गेले. तर मेन आहे ना, घराचं जेव्हा काम करताय तेव्हा ढाचा बनवायला आणि मग एंट्री करायला तुम्हाला जास्त वेळ जात नाही. तुम्ही जर फाडीचं घर बांधताय, दरवाजे लावताय आणि आतमध्ये जाताय तर मोठा खर्च नाही आहे. मेन खर्च आहे ना हा जो आपण लादी लावतो, कडप्पा लावतो, हे टाईल्स लावतो, ह्याचा मोठा खर्च आहे. तर हा खर्च झाल्यानंतर पुढे ॲक्च्युली मग नंतर कसं झालं, एक एक काम वाढतं आपलं, तर पुढे बऱ्याच गोष्टी चेंजेस झाल्या.
जसं की हे जे खांब वगैरे तुम्हाला दिसत आहेत ना, हे प्लेन होते, नंतर त्याच्यामध्ये आपण जरा त्याला डिझाईन केली. हे जे कट्टे बांधले, हे बघा, हे कट्टे दिसत आहेत ना, इकडे स्टंप लावायचा विचार होता, पण नंतर म्हटलं नको, खालचा जो भाग आहे ना तो पॅक असलेला बरा आहे, कारण शेवटी कसं आहे आपलं गावाकडचं घर आहे, इकडे स्टंप जे येतात नाही का, ते स्टंप आपण जर लावले असते गॅप राहिला असता, गॅप राहिला असता तर थोडंसं कसं रिस्की असतं, कारण गावाला सरपटणारे प्राणी म्हणा काय म्हणा, त्यापेक्षा हे पॅकिंग राहिलेलं बरं आहे. एकच आहे, इथे पुढे पाठी आपण ना एखादा गेट लावण्याचा प्रयत्न करणार आहे ह्याला, असं म्हणजे हे पण पॅकिंग होईल. इकडची जी बाजू आहे इकडे पण आपण एक एक्झिट दोन ठेवलेत पडवीतून. हा जो एक्झिट आहे हा डायरेक्ट टेरेसवर जाण्यासाठी इथे अशी एक चौकट होणार आहे, इथूनही पायऱ्या असतील, म्हणजे बाहेरून पण आपण वर जाऊ शकतो आणि तिथून डायरेक्टली वर जाऊ शकतो. अशी अरेंजमेंट आहे. अशी म्हणजे छोटी मोठी कामं वाढली. मग झालं असं, जे आपण कडप्पा लादी फलाना ठिकाणा हे सगळं जे एक्स्ट्रा वर्क केलं त्याची जी मजुरी आहे ना ती साधारण 1.5 लाखाच्या आसपास मजुरी गेली. म्हणजे टाईल्स त्याच्यामध्ये आल्या, टाईल्स आल्या, हे पुढचं थोडंसं फाडीचं काम वाढलं, त्याच्यानंतर लाद्या, किचन आलं, देवाऱ्याचं आपण काम केलं ते आलं, पायऱ्या आल्या, पाठच्या पायऱ्या पुढच्या पायऱ्या सगळ्या आल्या, प्लास्टर सगळं आलं, आतलं बाहेरचं, वरची जी काही फुलांची आपण डिझाईन वगैरे तुम्हाला मी दाखवले, ह्या ज्या डिझाईन्स वगैरे तुम्ही बघताय ना हे सगळं त्याच्यामध्येच आलं, प्लास्टर वगैरे सगळं मस्तपैकी झालेलं आहे. हे जे काम होतं त्याचं साधारण 1.5 लाखाच्या आसपास पूर्ण मजुरी केली, कारण पूर्ण होतं पाठची पडीपासून शेवटच्या पडीपर्यंत अंदाजे 1.5च्या आसपास गेलं ते. त्याच्यानंतर पुढे आपण जेव्हा जातोय विंडोच्या ग्रिल, ह्या ज्या ग्रिल आहेत ह्या साधारण आपल्याकडे आहेत ना, या 5 बाय 5च्या 2 विंडो आहेत, त्याच्यानंतर 4 बाय 5ची एक आहे आणि बाकीच्या आहेत त्या 4 बाय 3च्या वगैरे आहेत त्या. तर अशा 6 विंडो आहेत आपल्या घरामध्ये. 6 विंडोचं साधारण 20,000च्या आसपास आपलं ग्रिलचं काम गेलं. त्याच्यानंतर पुढे आपण जेव्हा जातो आहे तेव्हा विंडो स्लायडिंग विथ नेट, आता ह्या ज्या स्लायडिंग्स आहेत या बघा इकडे तुम्हाला दाखवतो. तर विंडोच्या स्लायडिंग आपल्याला साधारण 40-45 हजाराच्या घरात गेलं. जर तुम्ही फक्त या स्लायडिंग्स लावताय तर स्लायडिंगचा खर्च जरा कमी आहे, म्हणजे साधारण 10,000चा वगैरे फरक पडेल. पण ह्या ज्या आपण नेट लावल्यात याचा फरक काय आहे की एक तर मच्छर येणार नाही आणि हवा खेळती राहील, कारण आपण हॉलमध्ये 2 विंडो ठेवण्याचं कारणच ते आहे की हवा पूर्ण खेळती राहिली पाहिजे. तर त्यासाठी मग थोडंसं आपण बजेट वाढवलं आणि मग सगळ्या विंडोला आपण नेट लावून घेतलं आहे. जसं की ह्या विंडोलासुद्धा आहे, सगळ्या विंडोला आहे, घरातल्या सगळ्या विंडोला असं नेट लावून ठेवलं आहे. हे सगळं मंडळी करताना आहे ना धावपळ नक्कीच झाली होती, पण जेव्हा घर प्रॉपर उभं राहिलं तेव्हा मात्र बरं वाटतंय. तर इथपर्यंत आपण आलो.
त्याच्यानंतर हे जे तुम्हाला कौलारू वरती छप्पर दिसतंय, हे बघा, हे वरचं हे छप्पर दिसतंय, तर हे छप्पर आणि पाठचं छप्पर असं मिळून ह्याचा खर्च साधारण एकच्या घरात गेला. म्हणजे हे लोखंडचा पूर्ण कौलं तर आपलीच आहेत, फक्त हे जे काम केलं आहे ना त्याचा खर्च एखाद लाखाच्या घरात गेला. पण हा जो लूक आहे तो लूक मात्र मस्त वाटतो. म्हणजे हा एक्स्ट्रा खर्च आहे. जर तुम्ही घराच्या ह्याच्यात म्हटलं तर ही पडवी काढली ना तर त्याचा एक एक्स्ट्रा खर्च आहे, तर तो आपण त्या ह्याच्यात केलेला आहे. असं मंडळी घर बांधतानाचा खर्च झालेला बऱ्यापैकी, जेवढा सांगता आला तेवढं तुम्हाला मी सांगितलं आहे. तर इकडे बुकमध्ये आहे, तुम्हाला मी दाखवतो. हा बघा एक्झॅक्ट खर्च आहे. इथे जर तुम्ही पॉज केलात ना व्हिडिओ तर तुम्हाला पूर्ण कळून जाईल. तर हा डिटेलिंग खर्च आहे. हा बघा एकदा वाचून दाखवतो. घर पाडण्याचा 10,000, चौतरा 10,000, चौतरा खणणे तो एक 10,000 एक हजार, फाडी म्हणजे चिरे 10 ट्रक 6,500 into 10 65,000, फाडी मजुरी 40,000. त्याच्यानंतर रिंग आणि स्लॅबला जे काही मटेरियल लागलं तर त्याच्यामध्ये सगळं आलं. रिंग आणि मटेरियलचं जे आहे ना त्याच्यामध्ये स्टील आलं, खडी आली, वाळू आली, सिमेंट आलं, सगळं आलं. ते साधारण 3.5 लाखाच्या आसपास गेलं ते. मजुरी होती त्याची 1,20,000, म्हणजे स्लॅब आणि 2 रिंग याची, लादी, कडप्पा, मार्बल हे सगळं मटेरियल 1,30,000. आणि आपल्याला जी काय नंतर वाळू लागली प्लास्टर आणि लादीला वगैरे ती नदीची वाळू 4 ब्रास लागली आपल्याला, ते 5,500चा रेट आहे साधारण, तो 22,000. सिलिका वाळू म्हणजे ते आपण प्लास्टरसाठी जी वाळू वापरतो ती 9,000 रुपये ब्रास आहे, तर ती साधारण 9 त्रिक 27,000. खडी थोडीफार आपल्याला लागलेली, त्याचं कॉस्टिंग नाही दिलं आहे कारण खडीचे वरचं मटेरियल आपण होतं ना त्यातली खडी वाचली होती, तीच आपण लादीला वापरली बेस बनवायला, तर एवढा काय मोठा त्याला खर्च आला नाही, त्याच्यातच मॅनेज झालं. त्याच्यानंतर सिमेंट आहे ते 20,000चं वगैरे सिमेंट लागलं साधारण अजूनपर्यंत. आता लगभग लगभग झालं आहे आपलं, वाळू पण आहे सिमेंट पण आहे, त्यामुळे ह्या ज्या 2 भिंती आहेत खालची आणि वरची ती त्याच्यात होऊन जाईल. त्याच्यानंतर हे काय लादी किंवा हे बाकीचं बाहेरचं जे काम केलं सगळं, फाडीचं हे भिंती वगैरे जे आहेत, चौक हे कट्टे वगैरे आपण जे बांधलेत, पाठचा कट्टा पुढचा कट्टा, त्याला कडाप्पा लावणं हे लावणं, ते सगळं खर्च मजुरी म्हणजे प्रॉपर 1.5 लाख रुपये गेली. त्याच्यानंतर विंडोच्या ग्रिल आहेत त्या 20,000, स्लायडिंग 40-45 हजारापर्यंत गेले, आपण 40 अप्रॉक्सिमेट पकडलं आहे. कौलारू छप्पर आपण जे बनवलं त्याच्यामध्ये हे डिझाईन सकट ही जी आहे ना साधारण मला वाटतं 250 वगैरे 4 फुटी 250ला वगैरे पडली आपल्याला ती. आणि हे जे छप्पर बनवलं त्याचे 1 लाख रुपये गेले आणि एक्स्ट्रा माणसे 50,000. तर असा हा पूर्ण साधारण 11,64,000 म्हणजे साधारण एक 12 लॅक्सपर्यंतचा बजेट आहे आपल्या या घराचा. आता हा मंडळी जो बजेट सांगितला आहे हा तुमच्या प्रांतानुसार बदलू शकतो, तुमच्या लोकेशननुसार बदलू शकतो, अजून कमी होईल किंवा जास्तही होईल. आता आमच्या इथे माझा प्लस पॉईंट असा होता की आपण जो रस्ता बनवला होता त्यामुळं जे मटेरियल आहे ते सगळं माझ्या घरी आलं. म्हणजे मग बांधाचा खर्च मी ते टाकला नाही, बांधाचा खर्च काय मोठा नाही गेला. बनवण्यासाठी आपण 4-5 गाडी केले होते, म्हणजे तो 2,500-3 हजार खर्च आणि घालायला तर आम्हीच घातला होता, तर त्याचा एक 1001 रुपये खर्च, म्हणजे पोरांनीच घातला होता 1000-1,500 रुपयात, तर त्याचा खर्च मला कमी पडला. घर बांधताना सगळं मटेरियल माझं इथे आलं. हे बघा, ही पाठची मळी दिसते ना, इथे आलं. समोर त्या बाजूस जशी घरं दिसत आहेत ना, तिथून रस्ता आला आहे, म्हणजे मेन रस्ता हे जे घर दिसते तिथे आपल्या वरती मेन रस्ता आहे, तिथून गाडी अशी येते आणि मग या इथून या मळ्यांमधून इथे सगळं मटेरियल येत होतं. त्यामुळे जो ट्रॅव्हलिंग कॉस्ट आहे तो ट्रॅव्हलिंग कॉस्ट मला खूप कमी पडला, खूपच म्हणजे खूपच कमी पडला. जर समजा हेच जर मटेरियल तिकडे पडलं असतं किंवा आपल्या हनुमान मंदिरात पडलं असतं तर मग ते मजुरांचीच जी मजुरी असते तीच मला वाटतं साधारण गेली असती एक 1.5-2 लाखाच्या घरात, म्हणजे ते 2 लाख बजेट अजून वाढलं असतं. तर हे सगळं डिपेंड आहे. आता फाडी पण जी आहे चिरे, तर चिऱ्यांचं कसं आहे, गेल्या वर्षी आमच्या पट्ट्याला 6,500 रेट होता आणि खाली संगमेश्वर पट्ट्याला 6,000 रेट होता. कारण माझं घर जे आमचं आहे गाव ते 18 किलोमीटर लांब आहे, प्लस त्याच्यामध्ये 3-3.5 किलोमीटरचं जे काही अंतर आहे ते एकदम खडी चढण आहे. म्हणजे जेव्हा लोड येतो ना तेव्हा कधीकधी 300च फाडी येते, कधीकधी 400 येते, म्हणजे ट्रकनुसार ते अवलंबून असतं. त्यामुळं मग 300च जर एका वेळी फाडी आली ना, कॉस्टिंग तुमचं सेम राहतो, म्हणजे एका एका ट्रकला 6,500, 400 फाडीचे 6,500, पण जेव्हा फाडी येते तर कधी कधी 300 येते, कधी 400 येते, मग ते पण कॉस्टिंग त्यामुळं वाढतं. शहराच्या जवळ असाल, चढण नसेल तर मग ते कॉस्टिंग तुम्हाला कमी पडतं. आणि मेन तर ह्याच्यामध्ये अजून मी जोडलं नाही, काही काही वेळेस आहे ना छोट्या छोट्या गोष्टीसाठी सामान आणायचं झालं तर संगमेश्वरपासून आहे ना निवळीपर्यंतचं भाडं साधारण एक 1500च्या आसपास वगैरे आहे, देवरुखवरून पण 1700-1800 वगैरे आहे, तर ते कॉस्टिंग वेगळं आहे. पण तरी पण एक 12-12.5चं वगैरे बजेट आपण पकडू, वर 50,000 आपण एक्स्ट्रा पकडले तरी 12.5पर्यंत आपलं घर डन झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर हा रिझल्ट आहे. एवढ्या पूर्ण वर्षभरात मेहनत केल्यानंतर हा समोर एक आपल्या इथे राजवाडा उभा राहिला आहे आणि देखणा असा राजवाडा आहे. बांध पण देखणा होता. आता बांधाचं मी बोलायचं राहिलं तर बांधाचं एक त्याच्या अगोदर बांधाचं सांगण्या अगोदर ही पेरूचं झाड, हे बघा पेरूचं झाड आहे ना, ॲक्च्युली ते आपली पेरवीन होती, पेरूचं मोठं झाड होतं, तर ते आपण तोडलं आणि ते साधारण ह्या उंचीला होतं. हां, साधारण इथे उंचीला तो बांध होता आपला, तो आपण खणला. त्याच्यानंतर मग जीवास लागलेलं की घराजवळ एखादी पेरवीन चांगली एवढी मोठी होती, तर ते पेरूचं झाडच गायब झालं. पण देवाची कृपा किंवा ज्याला जगायचं असतं तो माणूस किंवा व्यक्ती किंवा झाड जगतेच. तर तशा प्रकारे हे जे आलं आहे ना, हे पाल आहे ॲक्च्युली खाली याचं, त्या पालातून ही पेरूचं झाडे आलं आहे, त्याच्यानंतर ते जगलं आहे पण छान असं. आता ह्याला चांगलं 3-3 फांद्या फुटल्यात, ह्या बघा मस्त. तर हे पण जगलं आहे. तर ह्या बांधाचं कसं आहे, तर आपली साधारण आहे ना, मला वाटतं हे बघा, ही दगड आहे ना, ही इथपासून बांध होता पहिला जुनावाला. तर इथून इथे आपण हे खणलं, ते खणायला पण साधारण 70-80 हजार रुपये खर्च झाला, कारण ते सगळं मॅन्युअली करायला लागलं. इकडे जो आपला बुलडोझर आहे तो काय येऊ शकणार नव्हता, त्यामुळं मग हे सगळं मॅन्युअली खणून त्यांचा हा जो बांध आहे तो पूर्ण बांध आपण घातला होता. तर त्याचा पण एक 80-90 हजार रुपये खर्च झाला होता. म्हणजे 1.5-1 लाख रुपये खर्च आपण बांधासाठी केला होता. तो बांधाचा प्रॉब्लेम असा झाला की तो बांध राहिलाच नाही, म्हणजे ते सगळे वेस्टेज गेलेत. म्हणजे हा एक एक्स्ट्रा खर्च आपला घर बांधताना झाला होता. पण जागा मोकळी झाली. आता फक्त काय करायचं आहे की इकडे आता RCC टाकून घ्यायचं आपल्याला पुढे पाठी. तर अशी मंडळी बहुचर्चित व्हिडिओ होती, बरेच दिवस बऱ्याच जणांना अपडेट पाहिजे होता. तर एवढं नक्की सांगतो आहे, जर वेळ असेल तर तुम्ही असं one by one one by one काम करू शकता. अदरवाईज कॉन्ट्रॅक्ट दिलेलं कधीही बेटर, कारण मग डायरेक्ट तुम्हाला फक्त चावी घ्यायला यायचं आहे, फक्त मध्ये मध्ये लक्ष द्यावं लागतं की काय आणि कसं चाललं आहे. ह्याच्यामध्ये दरवाजाचा खर्च राहिला, दरवाजाचा खर्च मी मगाशी जोडला नाही, काय अजून राहिला असेल तर नक्की सांगा. तर दरवाजे आपल्याला जे सागवानचे होते ते साधारण 16,000ला वगैरे आपल्याला फक्त झडपा पडली ती, पुढच्या मेन दरवाजाची झडपं, आणि आतले जे तीन दरवाजे आहेत ते साधारण 2,500ला पडले. म्हणजे तो एक लमसम 30,000 रुपये एक्स्ट्रा खर्च आहे. तेच मी पकडलं होतं 12-12.5, वरच्या पण 60-70 हजार इकडे तिकडे पकडलेत, खर्च होतो. तर असं हे बजेट आहे घराचं. एवढं नक्की म्हणजे गावाला कॉन्ट्रॅक्टपेक्षा असं स्वतः बांधताना मजा येते आणि मेहनत पण तेवढी असते, कारण जेव्हा जेव्हा जमलं तेव्हा मी पण मेहनत केले. फाडी उचलायचं असतो, वाळू आणायचं असेल, काय छोटं मोठं काम असेल. एवढं सांगतो की घराजवळ जर तुमचं मटेरियल येत असेल घराच्या जवळ एकदम, तर कॉस्टिंग कमी होतो. घरापासून लांब असेल तर 1.5-2 लाख रुपये आहे ना तो ट्रॅव्हलिंग कॉस्टच जातो, कारण मजूर लावावे लागतात किंवा मग काय काय वेळेस ते कॉन्ट्रॅक्टर गाढवं वगैरे आणतात आणि ते कॉन्ट्रॅक्टमध्ये ॲड नसतं, तो वेगळा कॉस्टिंग ते लोकं सांगतात, कारण मटेरियल जाग्यावर येत नसेल तर वेगळा कॉस्टिंग असतो. तर त्याप्रमाणे जर कधी काही प्लॅन करत असाल तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून घर बांधायचा विचार करा. असो, तर म्हणजे हा सगळा डिटेलिंग व्हिडिओ देण्याचा प्रयत्न केला आहे. अजून काही कोणाला प्रॉब्लेम्स वाटत असेल, काही डिटेल्स हवी असेलच तर नक्कीच विचारू शकताय, त्याचं पण उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर चला, हा एक ओव्हरऑल घराच्या बजेटचा व्हिडिओ होता. तर होप सो तुम्हाला जेवढी काही डिटेल्स पाहिजे होती तेवढी मिळाली असेल. तर तात्पुरत्या स्वरूपात मंडळी हा व्हिडिओ इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.